हा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी जुगाड ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कष्टकरी शेतकरी. आता तुम्हाला सांगतो, आपल्याला 20 mmचं हे एक गिरमीट आहे, हे आपण होल पाडून घेतोय पहिल्यांदा आणि तुम्हाला जुगाड काय करायचं ते सांगतो. आज तुमच्यासाठी नवीन जुगाड आणलेला आहे. असं होल पाडून घ्यायचं, ही लब्बर बसवायची.
पत्रकार लब्बर मस्त बसवतात बघा. चावीन बसवा की मागच्या पर्यंत बसवली अशी.
मला लब्बर बसवून धावतो. जुगाड काय करायचं ते सांगतो. हे आपलं जुगाड आहे.
लब्बर बसली बघा.
लब्बर बसवली. ही आता आपल्याला बसवताना अपदा होत होती. ही कसं जोडायचं? लय जण वरनं सबमेन हातातल्या एल जोडत होती.
20 mm
ही एल जोडाय आपल्याला अपदा होत होती, हाताला असं रुतायचं. त्यासाठी आपण जुगाड केले. अर्धा इंचीचं ही टी घेतलाय आणि अर्धा इंचीचा पाईप. बघा जुगाड कसं करायचं तुम्हाला दाखवतो. हे असं जोडायचं बघा याला. हे इथं बसलं. ही पाईप हलतोय आपला वरचा असल्यामुळे. तुम्हाला सांगतो, हे हे असं बसलं की हे बघा, हे वरनं दाबायचं.
ओके.
बसलं. हे जुगाड पाईप आपला वर रिकाम असल्यामुळे तुम्ही म्हणणार वरनं जाते. जुगाड एक नंबर होतंय, हाताची अपदा होत नाही, आपल्या हात दुखत नाही. आणि हे कापताना हो का इथं लागले, त्यासाठी लाईक, फॉलो, कमेंट नक्की करा, न नावं ठेवता. दम भरलाय. धन्यवाद.